नगराध्यक्षांच्या कालावधीत वाढ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलाय. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेत. पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास, महसूल विभाग, उच्च व तंत्रशिक्षण विभाग, सहकार विभाग आदी विविध विभागांसाठी हे महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या बैठकीमध्ये सर्वात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला तो म्हणजे नगराध्यक्षांचा कालावधी आता पाच वर्ष करण्यात आलाय. विदर्भ, मराठवाड्यात दुग्ध विकासाला गती देणार असून यासाठी एकशे एकोणपन्नास कोटी रुपयांची मान्यता देण्यात आली आहे. तर महसूल विभागात मराठवाड्यातील खालसा झालेल्या वर्ग दोनच्या इनाम आणि देवस्थानच्या जमिनी वर्ग एक करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. उच्च व तंत्र शिक्षण विभागाअंतर्गत डेक्कन कॉलेज, गोखले अर्थशास्त्र व राज्यशास्त्र संस्था, टिळक maharashtra विद्यापीठातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वैद्यकीय प्रतिपूर्ती योजना राबविण्यात येणार असल्याचे देखील या मंत्रिमंडळाच्या बैठकीत निश्चित करण्यात आलंय. Bureau report, news today twenty four.